महादेव.
हर हर महादेव.
आणि आणि
हर हर महादेव. तर मंडळी आता आम्ही चाललोय बघा शिखर शिंगणापूर महादेवाच्या दर्शनाला. आज Mahasivratri म्हणलं तर आमच्या इकडं चुलत सासवा पण आहे सोबत. तर आमची फॅमिली चालली आज शिवरात्री स्पेशल महादेवांच्या दर्शनाला.
शिंगणापूर शिंगणापूर
तर मंडळी आम्ही आता पोहोचलोय बघा सांगोल्यात. आम्ही निघताना थोडंसं आज लेट निघालो, का तर ऊस लावायचं होतं आमचं, थोडंसं राहिलेलं, थोडं ऊस लावून बघा आम्ही घरातूनच निघालोय बारा एक वाजता. तर आता पावणे दोन वाजले तर आम्ही सांगोल्यात पोहोचलोय. अजून शिंगणापूरमध्ये पोहोचायला मला वाटतं तीन साडेतीन वाजतील आम्हाला. <laughs> दिसलं का बघा तुम्हाला मंदिर? तर मंडळी बघा आता आपण शिंगणापूर महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचलोय. हर हर
महादेव महादेव.
हर हर
वर गेलं तर जाय
आणि खाली येणार कसं?
त्याच्यात गणपती देऊळ आहे तर.
हा घेताय का? थांब बाळा जरा. किती रुपये?
हे उतरा खाली. पावसाळ्यात तिकडे माकडं भरपूर असतात बघा. माकडं नाहीत, कमी आहेत माकडं आता. झाडं सगळे वाळली वाळली झाली.
खाली बघ कसा आता पुढे गेला
तर मंडळी तुम्ही गर्दी बघू शकता इकडे किती आहे. दरवर्षी आम्ही तसं लवकर येतोय, पहाटे पाचला वगैरे येतोय. आणि यावेळेस थोडंसं काम होतं म्हणून बघा दुपारचंच निघालो होतो आम्ही, पण बरोबर छान असं टायमाला आम्ही येऊन पोचलो इकडे चार वाजता. ऊन पण खाली झालंय आणि आता फिरायला पण छान वाटतं इकडं. दर्शन पण छान होते का तर सकाळपासून गर्दी थोडीशी कमी आली असते ना आता, त्यामुळे दर्शन पण आपल्याला होईल छान असं. माकडं आहेत बघा इकडं.
हा, इकडं हे झाडावर किती आहेत बघ.
नाही नाही म्हणत होतो. कुठं
ती तर रामफळा झाड आहे ना.
तेव्हा कशी खेळायला तेव्हा
हा.
कुठं आहे हो?
ए, वा बीळते. आले घेतलं पार मॅट केले. ಅಲ್ಲಿ ಮಂಗಿ ಅದಾವ, ಒಂದೇ ಯಾಕೆ ಭಾಳ ಅದಾವ ಇಲ್ಲಿ.
पडलं. तर मंडळी आता आपण आलोय बघा गुप्तलिंग मंदिरात. गुप्तलिंग म्हणजे इथे एक जे शिवलिंग आहे ना ते गुपित स्वरूपात आहे पाण्यामध्ये. जे नवीन जोडपं लग्न करून येतात ना त्यांना दोघांना नवरा बायकोला त्या लिंगाला स्पर्श करून नमस्कार करायचा असतोय. आणि तो लिंग आहे पूर्ण खोलवर पाण्यामध्ये. हर हर महादेव, महादेव.
टाका पैसे, टाकू का? जायला पाहिजे बरं, बरोबर टाका. तिथनं नाही जाणार, तिथनं बरोबर खालीच पडणार की. सेंटरला टाका की सेंटरला. अय्यो
तू टाकले का शकुली?
ओके.
छान.
अजून पुढं.
तर गाईज हे रामकुंड, रामकुंड का होय काका? रामकुंड का?
हा.
ते सेंटरला टाकलं की पडणारच की. ते बघ पडलं. <laughs> ते सगळ्यांना माहीत झालं आता. आपल्याला रामकुंडात दर्शन झालं आता. आता इकडे बघा काशी कुंड आहे. कुंड तर नाहीच आहे. तर मंडळी आमचं आता गुपित लिंगाचं दर्शन झालेलं आहे बघा. आता आम्ही चाललोय महादेवाच्या दर्शनाला.
ನೋಡ್ರಿ ಯಾರು ಹುಡುಗರ.
<laughs> दमला काय सासूबाई आमच्या गुपित लिंगाच्या पायऱ्या चढून दमले त्या. आता महादेवाच्या पायऱ्या चढतात की नाही काय माहिती. आमच्या सासूबाई तर वर बसले, ते आलंच नाही ते खाली. हा महादेव खाली आणि तो महादेव वर आहे. हा गुपितलिंग महादेव खाली आहे आणि बघा शिंगणापूरचा महादेव डोंगरावर आहे. आमच्या सासूबाई काय आल्या नव्हते खाली, इथेच बसले होते बघा ते वरच्या पायरीवरच. ही ही गँग आली बघा आता, आम्ही आलो अगोदरवर. हे पिला का उसाचा रस? नाही पिला, मग काय एवढा वेळ लागले यायला?
काय असं वापस उशीर लागते जरा.
पन्नास केले. तुमच्याबद्दल या ग्रामपंचायतचं लय व्हिडिओ आले बरं का फेसबुकला वगैरे.
हो, रोज असतो.
पण ते चुकीचंच आहे ना, वर पण खाली पण दोन ठिकाणी गेलं नाही पाहिजे, एका ठिकाणी घे.
वरचा वर नाही आज.
वर गाडीत जाऊ देत नाही, वर येत नाही ती.
आज नाही.
पण असं नाही पाहिजे हो.
बघा लूटमारी बघा.
हम्म.
आणि पन्नास केले आणि ती पण.
हम्म.
किती होतं पहिला? तीस.
पण तसं नाही ना, देवस्थानचं घेऊ दे की वरती.
मग काय, खाली पण घेते.
वर पण घेतात, खाली पण घेतात, दोन ठिकाणी घेतात.
किती लोटतात बघा भक्तांना.
हे बघितला, हे अफजल खान तलाव म्हणजे हे केलेलं म्हणजे पाणी प्यासाठी तळं बांधलेलं आहे तेव्हा अफजल खान.
काय केलं हा अफजल खान ना
शिवाजी महाराजांना काहीतरी बांधलेलं वाटतं.
काळातले काय तर.
गाड्या वर सो वर सोडत नाही बघितलं.
बापरे, गर्दी बघा इकडं.
आता ह्या टायमाला
अगं बाई, मम्मी नाही, मी नाही येणार.
आता गेल्या दरवर्षी शिवरात्रीला असं असते.
आज उशीर का होईना,
हा, चालतच जावा तुम्ही, चालतच यायचं पायऱ्या चढून, गाडीवर आणायची नाही.
चालतच आहे. ए मम्मी, खेळणं खेळायचा.
बघ, गाडी पायऱ्या जवळ नेतो मी एकदा.
लवकर या, उशीर या.
मम्मी, तुला खेळणं कुठे दिसलेलं ग? कुठं काय हे नाही, कुठं खेळणं दिसलेलं सांग की ग.
तर गाईज बघा इकडं आता महादेवाचं डोंगर चढायच्या अगोदर ऊसाचा रस प्यायचं म्हणलं. ऊसाचा रस पिलं की थोडंसं एनर्जी येते म्हणून थांबलोय आम्ही रस प्यायला, ऊसाचा रस.
झालं, पाच वाजेपर्यंत.
पैसे दे हटो नाही तिकडं. चला आता इथून वर जायचं बघा. पायरीचे मार्ग इकडे पण दोन आहेत, पण त्या साईडनं आम्ही आलो नाही, ह्या साईडनं आलोय बघा. आता इकडे मोठा महादेव आहे, मोठ्या महादेवाचं दर्शन घ्यायचं आणि मग पायरीनं वर चढून आपल्या मेन महादेवाच्या मंदिराकडे जायचं. तर हे बघा मोठ्या महादेवाचं मंदिर आहे, दोघं महादेव आहे तिकडं. हा मोठा महादेव आणि तिकडं वर आहे तो मेन महादेव.
पण आपण फोटो काढलेले बघ तिथं.
तर काय जिथं आता आम्ही आलोय बघा दर्शनाला.
हो असं झालं होय. दिसतंय की हो त्या आरशात ना.
तर गाईस पण आम्ही इकडं शॉर्टकट काढून आलोय. खरं म्हणजे इकडं रांग आहे बघा, अशी इकडं अशी रांग आहे, तिथून यायचं आहे, पण आम्ही आलो शॉर्टकट काढून इथं. तर तुम्ही पण बघितलं असाल गाईस. तर आता जाया बाहेर, बाहेर जायची वेळ आली नाही, प्रदक्षिणा घालायला चालू आहे वाटतं.
तर काय जिने वर बसली ते बघा आम्हाला चढून. अजून खाली चालली थोडी जण.
तर गाईस तुम्हाला एक भयानक असं मंदिर दाखवत चला.
आज जाऊ शकतोय.
भयानक नाही, महादेव आहे तिकडे, महादेव.
किती चालली ती माणसं.
अगं मम्मी, खरं खरं महादेव, खरं खरं
हा चला, मी एकदमच आली इकडं मंदिरात आणि असं पटकन बघितली, असं कोणतरी खरोखर उभारलंय का वाटलं, एकदम भीती वाटली खरंच की असं खरोखर वाटलं.
खरं खरचे मा खरं खर खरे खरचे महादेव आहे.
मी तर असं एकदमच भिवून मागं सरले.
मग काय कुठे असतो?
इथून सुरुवात झाली बघा पायऱ्यांची. आता ही मेन महादेवाच्या मंदिराकडे जाते बरं का. हर हर महादेव.
माझा चेहरा बघ जरा.
काय झालं, छान आहे की. गंध लावत नाही काय? हे अष्टगंध, थांबा ते टोपी काढा.
हवा इस्कटलं माझं विस्कटलं असं वाटायला लागलं.
इस्कटलं सन्नीच सन्नी सन्नीचं पिसकाटलं.
मजा बघा.
तर मंडळी आता आम्ही आलोय बघा शिंगणापूर महादेवाचं मेन मंदिर आहे. छान वाटायला लागलंय वातावरण पण. संध्याकाळची सहाची वेळ आहे, खरंच एकदम भक्तिमय वातावरण झालंय. आणि दरवेळेस उन्हात यायचो, खूप त्रास व्हायचा. बस सोड, बस बस आता.
तर काय इथं बसली ती बघा सगळे. बघा इथं अर्धे जण बसले ती आणि इथं थोडी बसली. तर काय इथं आलोय बघा आम्ही पावती काढायला. तर काय इथं पावती काढायला चालू आहे बघा. शंभर रुपये. लाईन वाईज झाली तिन्ही पण.
शुभदेव सुरेश शंकर कोरे, राहणार पन्हाळी यांच्याकडून अन्नदानासाठी एकशे एक रुपये देणगी आली. शंभर
एकशे एक रुपये, एकशे एक रुपये देण्यात आले आहे. एकशे एक रुपये देण्यात आले आहे.
तर मंडळी, आमचं देवदर्शन ते झालेलं आहे बघा. आता आम्ही निघालोय आमच्या परतीच्या प्रवासाला. शेवटचं एकदा तुम्ही शिखर बघून घ्या. संध्याकाळच्या वेळेस शिखराचं दर्शन करून घ्या मंडळी, किती छान वाटायला बघा इकडे.
सतीश सुधाकर जाधव, राहणार मुंबई या शिवभक्तांकडून अन्नदानासाठी जीर्णोद्धारासाठी पाचशे एक रुपये देणगी आली. प्रभू महादेव त्यांचं कल्याण.
हा, तर मंडळी आता आमची कार कुठं हरवली, आता आम्ही चाललोय बघा रिक्षानं. आणि रिक्षा ड्रायव्हर बघा आमचा. घ्या हो, चालवा रिक्षा चालवा. ए बसला का सगळी? बसला काय? हर हर महादेव.